सकाळपासून गट 40 झालेत, 7 सेमी झालेत. सत्तेच्या फेऱ्यामध्ये कुठलाही अपघात नाही. आता शेवटचा फायनलचा फेरा आहे. सावध उभं राहावं पाठीमागणं, विशेषतः तरुण वर्ग. ज्यांचं झालं त्यांना काय नाही, पण ज्यांचं नाही झालं त्यांच्यासाठी सांगतोय, मागे बघून बघा मैदान.
6 नंबर तासावचे.
आणि ज्यांचं झालं त्यांनी सुद्धा सावध, कारण आपण चुकून कॅमेरा दिसला मंडळी संध्याकाळी जेवायला नाही देणार. डायरेक्ट म्हणणार कशाला पुढे गेला तोंड घेऊन. बैलाला जर मुका घेतला तर काय होईल? बत्तीशी राहणार नाही. आणि बैल मुका घेतला किस घेतो. लक्षात घ्या, बत्तीशी पडल्यावर काय दुखणार ज्याचं त्याला माहित असतं. आपली काळजी आपण घ्या, क्षणाच्या आनंदासाठी जीवन व्यर्थ घालवू नका, कारण आयुष्य एकदा आयुष्याचा आनंद चांगल्या प्रकारे घ्या. मैदान रोज बघायला येतील, पण आयुष्य जीव गेला ना एकदाचा जीव. लाख रुपये कोट्यवधी रुपये घालेल तर जीव माघार येत नाही. मोडलेली गाडी रिपेअर होती, मोडलेला माणूस रिपेअर होत नाही, लक्षात घ्या. आदुती जन्माचा आदूच आहे, त्यामुळे आपली काळजी आपण घ्या. कारण तरुण वर्गाला विनंती आहे, आपलं अजून व्हायचं जायचंय. हात मोडला, पाय मोडला, मणक्यात गेला, विचार करा काय होईल. इथे चांगल्याला भेटतो ना, मग आपला नंबर कधी लागायचा? दुसऱ्या जवळ बघत बसायला लागेल. फायनलचा फेरा वळवायचा, दोन सज्ज. आईसाहेब जानूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जुनं पारंपरिक राजापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटतोय. कोण होणार रोख रक्कम 51,000 रुपये प्रथम क्रमांकाचा मानकरी विदाउट GST. काही क्षणाचा उदय, 7 गाड्या 14 बैल 14 सुट्टी मेकर आणि मित्र परिवार सगळ्यांचाच कस पण आलाय फायनलसाठी, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथे काही पण घडू शकतो. आदतचा रणसंग्राम आहे. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत होणार आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार प्रश्नचिन्ह आहे. बसलेले सावध बसा, उभे राहिलेले सावध उभे राहा. वळा फायनलचा फेरा वळा, निशाण सज्ज झाला. हजारो प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या, कारण फायनल साठी लढत आहे.
वळवा सोडा. फायनलचा फेरा सोडायचा. पट्टीचा योग्य वापर करा बैलगाडी मालक, सुट्टी मेकर. पट्टीच्या पुढे पाय असला, एक नंबर जरी केला आणि खाली पट्टीच्या पुढे पाय असला तर आपल्याला या ठिकाणी उत्तेजनार्थमध्ये जायला लागेल. त्यामुळे पट्टीच्या पुढे बैलाचा आणि आपला सुट्टी मेकरचा पाय बघा आणि झेंडा पंचांना सहकार्य करा. फायनलचा फेरा सोडायचा सोमा. निकाल रेषेवर मोकळी ठेवा. पलीकडचे पंच 8 नंबर तासाले, कॅमेरा आपल्या मागे आहे.
निकाल रेषा मोकळी कॅमेरा.
सोडा. सुटला. आई जानूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला राजापूरकरांचं मैदान. फायनलचा फेरा होतो. लढत चालू. कोण एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. आड्याल होता नितीन आणि पड्याल होता मोन्या. दोघात लढत झाली. कोण लढा एक नंबरचा मानकरी? पंचांचा निर्णय अंतिम. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंचावन्न ज्यांनी काम केलं ते आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पडगावर, आपले देखील मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण PTC live YouTube channel, आपले देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याबरोबर आजच्या मैदानात निकाली पंच म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका कार्लोस पलवान, सुरेश पलवान वर्धन गडकर आणि शिंदेवाडीची बुवा, आपले देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने सर्व बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी, रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक धन्यवाद. नक्की कोण झाला एक नंबरचा मानकरी? रिप्ले एकदाच घ्या स्क्रीनवर, रिप्ले एकदाच घ्या स्क्रीनवर. आणि निकाली पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदाच येऊ द्या. फायनलचा आता रिप्ले दाखवत बसू नका स्क्रीनवर, एकदाच रिप्ले दाखवा आणि आतमध्ये व्यवस्थित निकाल घ्या.
सतीश गणपत गाडगे यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या गाडी मालकासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे.